कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत.
नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की विसाव्या शतकातील महान संत म्हणून ज्यांची ओळख होती आणि आजही ओळख आहे असे संत ज्ञानेश्वर माऊली महाराज. आणि आज आपण त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि चाकरवाडीला यावर्षी जो काही संत ज्ञानेश्वर माऊलींचा पंचवीसावा सोहळा आहे, त्या सोहळ्यानिमित्त आज या चाकरवाडीमध्ये आपण जे आलेलो आहोत तो एक आगळा वेगळी पर्वणी आध्यात्मिक क्षेत्रातील भक्तांसाठी आहे. आणि याचं कारण म्हणजे दरवर्षी या ठिकाणी सप्ताहाची आणि मोठ्या प्रमाणावर आध्यात्मिक कार्यक्रमाची मांदियाळी तर असतेच, परंतु यावर्षी आगळा वेगळा एक कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे आणि तो आहे श्री प्रदीप मिश्रा यांची शिवपुराण महाकथा. आणि या शिवपुराण महाकथेची सध्या जोरदार तयारी आहे. आठ ते चौदा तारखेपर्यंत शिवपुराण महाकथा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि त्यानिमित्त समोरच्या मंदिराच्या समोरच्या भागामध्ये जे काही पेंडॉल मोठ्या प्रमाणावर टाकण्यात आलेले आहेत त्याचाही आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. मात्र या ठिकाणी आजपासूनच मोठ्या प्रमाणावर भक्त यायला सुरुवात झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारे भक्तांना अडथळा निर्माण होऊ नये, कथा श्रवण करण्यासाठी कुठलीही अडचण निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू आहे. आणि आता आपण त्या तयारीचाच आढावा घेऊयात, कशा प्रकारे भक्त त्या ठिकाणी त्यांची बैठक व्यवस्था कशी करण्यात आलेली आहे आणि कशा प्रकारे त्यांच्या महाप्रसादाचीही सोय करण्यात आलेली आहे. आता आपण आलेलो आहोत ज्या ठिकाणी प्रदीप मिश्राजी मुख्य मंडपामध्ये या ठिकाणी आसनस्थ होऊन शिव महापुराण कथा या ठिकाणी सांगणार आहेत. आणि आपण पाहू शकता हा एक मुख्य मंडप आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला दोन पॅन्डॉल तेवढ्याच क्षमतेचे, तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर लोक बसतील, भक्त बसतील अशा प्रकारे बाजूला दोन मंडप उभारलेले आहेत. आणि जवळजवळ चार ते साडेचार लाख भक्त या ठिकाणी एकाच वेळेस बसतील अशा प्रकारची सोय करण्यात आलेली आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकता, हा जो मंडप आहे तो अतिशय मजबूत आणि वॉटरप्रूफ आहे. पाऊस जरी आला तरी या ठिकाणी कसल्याही प्रकारचा पाऊस येणार नाही आणि थेंब खाली सुद्धा अजिबात गळणार नाहीत. म्हणून मोठ्या प्रमाणावर बैठक व्यवस्था ही अतिशय सुंदर अशा प्रकारची केलेली आहे. आणि आता आठ तारखेपासून प्रत्यक्ष शिव महापुराण कथेला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आजपासूनच आपण पाहू शकता, आजपासूनच मोठ्या प्रमाणावर या पेंडॉलमध्ये भक्त आपापली जागा धरून बसण्यासाठी येऊ लागलेले आहेत. कारण शिव महापुराण कथा श्रवण करण्याची संधी मराठवाड्यामध्ये आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये आणि केज परिसरामध्ये उपलब्ध झाल्याने भक्तांमध्ये मोठ्या प्रमाणावर आनंदाचं वातावरण आहे. आणि तेवढ्याच क्षमतेचे हे पेंडॉल या ठिकाणी चाकरवाडीला उभारण्यात आलेले आहेत. आणि आता फक्त उत्सुकता आहे भक्तांना कथा सुरू होण्याची. आपण पाहू शकता, पेंडॉल अतिशय लांबीचे आहेत, रुंदीचे आहेत, लाखावर भक्त या ठिकाणी बसणार आहेत. आणि त्यामुळे प्रत्यक्ष प्रदीप मिश्राजी ज्या ठिकाणी बसून कथा सांगणार आहेत त्या ठिकाणाचं अंतर आणि भक्त बसलेले अंतर मोठ्या प्रमाणावर असणार आहे. त्यामुळे आपण पाहू शकता मोठमोठे एल ई डी स्क्रीन सुद्धा या ठिकाणी लावलेले आहेत. म्हणजेच कुठल्याही भक्तांना असं अंतर वाटू नये आणि प्रत्यक्ष प्रदीप मिश्राजी ज्यावेळेस कथा सांगणार आहेत त्यावेळेस कसल्याही प्रकारचं डिस्टन्स वाढू नये यासाठी प्रत्येक पेंडॉलमध्ये मोठ्या प्रमाणावर एल ई डी स्क्रीन लावलेले आहेत आणि भक्तांची या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधून आणि इतर राज्यामधूनही मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त शिवपुराण महाकथा श्रवण करण्यासाठी येणार आहेत आणि मोठ्या प्रमाणावर गर्दी होणार आहे. लाखोंचा जनसमुदाय या ठिकाणी येणार आहे. त्यासाठी या ठिकाणी बीडचे एस पी नवनीत काँवत असतील किंवा जिल्हाधिकारी असतील त्यांनी या परिसराची पाहणी केलेली आहे आणि संपूर्ण नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण पाहू शकता अगदी तगडा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणावर तैनाती या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि अतिशय दक्ष राहून हे पोलीस कर्मचारी बांधव या सर्व गोष्टीवर, मग ते ट्रॅफिक असेल किंवा गर्दीचा प्रॉब्लेम असेल, यावर मोठ्या प्रमाणावर त्यांची निगराणी असणार आहे. कुठल्याही प्रकारे भाविकांना अडथळा निर्माण होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलिसांची तैनाती सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण हे पाहू शकता. आता आपण आलेलो आहोत ज्या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांना महाप्रसाद या ठिकाणी सेवन करण्याची जी काही संधी उपलब्ध करून दिलेली आहे त्या पेंडॉलमध्ये आपण पाहू शकता. आज पासूनच या ठिकाणी दूर दूरवरून आलेले जे भाविक भक्त आहेत ते या ठिकाणी महाप्रसादाचं सेवन करत आहेत आणि या पेंडॉलच्या बाजूलाच अगदी मोठ्या प्रमाणावर स्वयंपाक करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी होतंय आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी जे भाविक भक्त येणार आहेत त्यांच्यासाठी बसून या ठिकाणी महाप्रसाद सेवन करता येणार आहे आणि याच ठिकाणी जे दूरवरून आलेले भाविक भक्त आहेत त्यांना या ठिकाणी मुक्कामाची सुद्धा सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावर आजपासूनच भाविक भक्त या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि या ठिकाणी जे स्वयंसेवक आहेत ते स्वयंसेवक सुद्धा अगदी भाविक भक्तांच्या तैनातीमध्ये या ठिकाणी महाप्रसाद या ठिकाणी देण्याचं काम करतायत. मग या ठिकाणी आलेले सर्व भाविक भक्त असतील, पोलीस कर्मचारी असतील किंवा इतर या नियोजनामध्ये किंवा स्वयंसेवक असतील त्यांच्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अन्नदान आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यामुळे दूरवरून आलेल्या भाविक भक्तांनाही महाप्रसाद या ठिकाणी अगदी व्यवस्थित आणि चोवीस तास मिळणार आहे. अडचण निर्माण होऊ नये यासाठी या ठिकाणी अतिशय डोळ्यात तेल घालून हरिभक्त परायण महादेव महाराज चाकरवाडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही शिवपुराण महाकथा दिनांक आठ जून ते चौदा जून पर्यंत संपन्न होणार आहे आणि त्याची मोठ्या प्रमाणावर तयारी घेण्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न सक्रिय न्यूजच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. गौतम बचुटेसह मी डी डी बनसोडे, श्री क्षेत्र चाकरवाडी.
जसं की आपण पाहिलं, या ठिकाणी शिवपुराण महाकथा संपन्न होणार आहे आठ तारीख ते चौदा तारखेपर्यंत. या ठिकाणी अगदी अध्यात्माची मांदियाळी भरणार आहे आणि हे असं ठिकाण आहे श्री क्षेत्र चाकरवाडी. विसाव्या शतकातील महान संत संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि यावर्षी पंचवीसावी पुण्यतिथी माऊली महाराजांची या ठिकाणी संपन्न होत आहे. मात्र यावर्षी एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहे आणि तो म्हणजे शिवपुराण कथाकार श्री प्रदीपजी मिश्रा यांची कथा अगदी परिसरातीलच नव्हे, महाराष्ट्रातीलच नव्हे तर बाहेरच्या भाविक भक्तांना सुद्धा या ठिकाणी शिवपुराण महाकथा श्रवण करण्याचा योग या ठिकाणी आणलेला आहे. आणि या सर्व हे जे आहे दररोज साडेचार ते पाच लाख भाविक भक्त या ठिकाणी येणार आहेत आणि या सर्व गोष्टींचं नियोजन जे माऊलींचे जे सुपुत्र आहेत हरिभक्त पारायण महादेव महाराज चाकरवाडीकर यांच्या नियोजनातून होत आहे. आणि आज आपल्यासोबत कशा प्रकारे नियोजन आहे आणि भक्तांची सोय आणि प्रदीप मिश्रा यांची कथा कशा प्रकारे या ठिकाणी संपन्न होणार आहे ते आपण प्रत्यक्ष महाराजांनाच या ठिकाणी विचारणार आहोत. तर महाराज, या ठिकाणी आता दररोज साडेचार ते पाच लाख भाविक भक्त येणार आहेत, कशा प्रकारे त्यांची व्यवस्था, अगदी महाप्रसादाची आणि बैठक व्यवस्था कशा प्रकारे करण्यात आलेली आहे?
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते, अशी आगळी वेगळी या परिसराची जगाला ओळख करून देणारा हा वारकरी संप्रदाय अधोरे संत महंत साधू सद्गुरूंचा हा परिसर आहे. आणि या पवित्र परिसरामध्ये श्री क्षेत्र बाळनाथ महाराज, माऊली महाराज यांच्या वास्तव्याने पुनीत झालेले अलौकिक क्षेत्राचं स्थान आणि या स्थानामध्ये विसाव्या शतकातील महान संत विभूती सद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पंचवीसव्या पुण्यतिथी रौप्य महोत्सवाचं औचित्य साधून सर्व सद्भक्तांनी आंतरराष्ट्रीय ख्यात कीर्त असणारे परमपूज्य आदरणीय भागवत भूषण पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचं केलेलं आयोजन. तरी मी भक्तांना Sakriynews बीड या चॅनलच्या माध्यमातून अशी विनंती करतो की हा आलेला पर्वणीचा योग आणि प्रदीप मिश्रा यांच्या वचनामृताचा, शिवपुराण कथेचा, परमार्थाचा आशीर्वाद, तसेच अखंड हरिनाम महोत्सव, कीर्तन, प्रवचन या सर्व सर्वणाचा आणि महाप्रसादाचा आपण सर्व सद्भक्तांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
प्रत्यक्ष कथा ऐकण्यासाठी साडेचार ते पाच लाख भक्त या ठिकाणी येणार आहेत. तीन पेंडॉल सुद्धा या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. या ठिकाणी सर्व बैठक व्यवस्था आपल्याला वाटतं का त्या ठिकाणी सर्व व्यवस्था, किंवा जास्त मोठ्या प्रमाणावर जर आणखी भक्त आले तर त्यांच्यासाठी काही आणखी पूरक व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे?
कारण पंडित प्र प्रदीपजी मिश्रा यांचं आपल्याला सर्वांना माहिती आहे. आपण सर्व टी व्ही चॅनलच्या द्वारे, आस्था चॅनलच्या द्वारे त्यांचा भक्तवर्ग आणि ते सगळं आपण कथाला अवगत सगळ्यांना असल्यामुळे त्यांच्या कथेला अलोट गर्दी असते. हा विचार लक्षात घेऊनच तुम्ही जो म्हटलं आता की चार साडेचार लाख भाविक भक्त हे त्यांच्या कथेला असतातच प्रतिदिनी, तर त्याचा सर्व विचार करून सर्व भक्तांच्या वतीनं आपण पाच लाख स्क्वेअर फूटचा वॉटरप्रूफ मंडप पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे टाकलेला आहे. त्याच त्याच पद्धतीने जास्त भक्त वाढले तर पुढील मंडपाचं नियोजन आम्ही सर्व भक्तांनी केलेलं आहे. त्याच पद्धतीने प्रसादाच्या नियो प्र प्रसादाच्या मंडपाचं पण नियोजन आपण जे आता बसलो आहोत, आपण सर्व जे पाहतात असे तीन रूमच्या माध्यमाच्याद्वारे प्रसादाचं नियोजन आहे. आपण किचन रूमही पाहिलेले आहे, प्रसादाचं स्थान पाहिलेले आपल्या सगळे लक्षात आलेलं असेल. आणि भाविक भक्ताची बऱ्याच ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त येणार आहेत आणि अनेक भाविक भक्त या ठिकाणी अगदी आठ दिवस राहणार आहेत. त्यांची राहण्याची व्यवस्था या परिसरात किंवा बाहेर आणखी कुठं करण्यात आलेली आहे?
या परिसरामध्ये मंदिराचे काही सभागृह आहेत, गावातील शाळा आहेत, येळंब क्षेत्रातली महाविद्यालयाची शाळा आहे. त्याच पद्धतीने नेकनूर या स्थानातून आपण तीन चार मंगल कार्यालयात उपस उपलब्ध केलेले आहेत आणि गावातील अनेक रूम अशा पद्धतीनं सद्भक्ताचं नियोजन केलेलं आहे आणि मंडप आहेच.
आपण पाहू शकता साडेचार ते पाच लाख भक्त अगदी नियमित या ठिकाणी येण्याची शक्यता आहे, येणारच आहेत आणि त्यांच्यासाठी राहण्याची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी तर आहेच, परंतु जो राज्य रस्ता आहे त्या राज्य रस्त्यावर जे काही मंगल कार्यालय आहेत, शाळा आहेत आणि इतरही काही ठिकाणं आहेत त्या ठिकाणीही करण्यात आलेली आहे. आणि आपण आता प्रत्यक्ष ज्या ठिकाणी बसलेलो आहोत त्या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन या सर्व येणाऱ्या भाविक भक्तांसाठी करण्यात येणार आहे. अर्थात अतिशय उत्कृष्ट नियोजनाखाली अगदी प्रदीप मिश्रा यांची कथा या ठिकाणी संपन्न होणार आहे. गौतम बचुटेसह मी डी डी बनसोडे, चाकरवाडी, बीड.